जुलै महिना चालू होता. आकाशात काळेकुट्ट ढग जमा झाले होते. दिवसाही अंधार वाटत होता. बारीक बारीक पाऊस चालू होता. तेवढ्यात अमितची आई अमितला म्हणाली, अमित बाळा, चल चल लवकर, ते काढून ठेवलेले चांगले कपडे घाल. तुझ्या पप्पांची आणि माझी तयारी झाली आहे, तू लवकर तयारी कर, आजीला भेटायला जायचं आहे ना. अमित खुश होऊन म्हणाला, हो जायचं आहे ना. अमितने पटापट तयारी करून घेतली. अमित आपल्या आईवडिलांसोबत मुंबईतील वडाळा या ठिकाणी राहत होता आणि त्याची आजी कल्याणला राहत होती. आजीची तब्येत ठीक नसल्यामुळे अमित व त्याचा परिवार कल्याणला चालले होते. अमितची आई म्हणाली, अहो पाऊस चालू आहे, आभाळ पण खूप भरलं आहे, पण काय करायचं, आईची तब्येत बरी नाही म्हणून आपल्याला जावं लागतंय. पण बघा लवकर आपण निघालो आहोत, तसेच आईला भेटल्यावर विचारपूस करून लगेच आपण परत निघूया. अमितचे वडील म्हणाले, हो अगं मी पण तुला हेच सांगणार होतो, पावसाचे दिवस आहेत, लवकर जाऊन लवकर येऊया. हो हो, अमितची आई म्हणाली, ठीक आहे चला लवकर. अमित आई वडिलांसोबत निघाला. बारीक बारीक पाऊस चालू होता. अमितची फॅमिली वडाळा स्टेशनवर पोहोचली. त्यांनी ट्रेनचे तिकीट काढले आणि प्लॅटफॉर्मवर पोहोचले. पावसामुळे ट्रेन थोड्या लेटच होत्या, पण एकदाची ट्रेन आली आणि अमित आईवडिलांसोबत ट्रेनमध्ये बसला. अमित ट्रेनच्या खिडकीजवळ जाऊन बसला. अमितला ट्रेनमध्ये बसून बाहेरचे दृश्य खूप सुंदर वाटत होते. त्याला खूप मजा वाटत होती. लहान मुलांना ट्रेनमध्ये बसायला आवडतं, बाहेरचा नजारा बघायला आवडतो, तसंच अमितला वाटत होतं. एक दीड तासानंतर अमित, अमितची आई आणि वडील कल्याण स्टेशनला पोहोचले. नंतर रिक्षा करून ते त्याच्या आजीच्या घरापर्यंत पोहोचले. अमितला पाहून अमितची आजी खूप खुश झाली. अमितला आजीने आपल्या मिठीत घेतले आणि आजी अमितच्या आईला म्हणाली, तुम्ही आलात आणि माझी तब्येत बरी झाली. अमितच्या वडिलांनी आपल्या सासूची विचारपूस केली आणि नंतर सर्वजण गप्पा मारत बसले. पण बाहेर पाऊस खूप वाढला होता. जोरदार पाऊस चालू होता, विजांचा कडकडाट चालू होता. गप्पा मारत मारत टाइम कसा गेला कळलंच नाही. संध्याकाळचे सात वाजले. आता अमितचे वडील म्हणाले, चला आता निघूया. अमितची आई पण म्हणाली, हो हो निघूया आता. तेवढ्यात अमितची आजी म्हणाली, अगं पोरी, खूप पाऊस चालू आहे, आजचा दिवस राहा, उद्या जा. अमितचा मामा पण म्हणाला, ताई आजचा दिवस राहा, उद्या जा. पण अमितचे वडील म्हणाले, नाही नाही, आम्हाला जायचं आहे, तुम्ही काळजी करू नका, आम्ही जाऊ व्यवस्थित. आणि हे तिघेजण निघाले. अमितच्या आजीने सगळ्यांना निरोप दिला आणि अमितचा मामा त्यांना रिक्षात बसवायला आला. रिक्षा स्टँडपर्यंत आल्यावर अमितचा मामा म्हणाला, ताई काळजी घे, खूप पाऊस आहे, आज नका ना जाऊ, उद्या जा, रहा आजीच्या दिवस. अमितची आई म्हणाली, अरे नको काळजी करू, आम्ही जाऊ, तू जा आता घरी, आम्ही पोहोचलो की फोन करतो. अमितची फॅमिली रिक्षातून स्टेशनकडे निघाली. आता ते स्टेशनकडे पोहोचले, प्लॅटफॉर्मवर पोहोचले आणि अनाउन्समेंट झाली, खूप पाऊस चालू असल्यामुळे सर्व ट्रेन लेट आहेत. आता अमित व अमितची फॅमिली ट्रेनची वाट बघत प्लॅटफॉर्मवर उभे होते. खूप वेळ झाला, अर्धा तास झाला, एक तास झाला आणि नंतर एकदाची ट्रेन आली. ट्रेनला खूप गर्दी होती कारण ट्रेन खूप लेट आली होती. पण तरीही अमित व त्याचे आई-वडील कसेतरी ट्रेनमध्ये चढले.
ट्रेन खूप हळूहळू चालत होती. सगळीकडे पाणी भरलं होतं, ट्रॅकमध्ये पण पाणी भरलं होतं. बाहेर जिकडे बघाल तिकडे पाणीच पाणी. आता अमित व अमितच्या फॅमिलीला वडाळा या स्टेशनला पोचायला रात्रीचे बारा वाजले. कशेबशे ते वडाळ्याला पोचले. अमितचे वडील म्हणाले, अरे देवा, पोहोचलो एकदाचे. पण त्यांना माहीत नव्हते की पुढे त्यांच्यासमोर मोठं संकट येणार होतं. आता अमित व त्याचे आईवडील स्टेशनच्या बाहेर पडले तर बघतात तर काय, सगळीकडे कमरे एवढं पाणी भरलेलं. रस्त्यावर कोणीच दिसत नव्हतं. रस्ता पूर्ण सामसूम. पावसामुळे आणि पाणी भरल्यामुळे रस्त्यावर कोणीच नव्हते. आता रात्रीचा एक वाजत आला होता. अमितच्या वडिलांनी अमितला आपल्या खांद्यावर घेतलं आणि त्याच्या आईचा हात पकडून ते तिघेजण पाण्यातून वाट काढत चालले होते. पूर्ण शांतता, रस्त्यावर कोणीच नाही. ते तिघे जसे चालत होते तसा पाण्याचा खळखळ आवाज येत होता. अधूनमधून कुत्रे भुंकत होते. रस्त्यावर त्या तिघांशिवाय कोणीच नव्हतं. अमितची आई घाबरत होती. तिने अमितच्या वडिलांना विचारलं, अहो किती वाजलेत? अमितच्या वडिलांनी घड्याळात बघितलं तर ते म्हणाले, अगं दीड वाजला. अमितची आई घाबरली होती. ती म्हणत होती, चला पटापट. आता अचानक पाणी मागून आता पाण्यातून कोणतरी वाट काढत येत आहे असा आवाज येऊ लागला. जोरजोरात कोणतरी पाणी उडवत उडवत येत होतं. तर त्यांनी मागे वळून पाहिलं तर तो दहा ते बारा वर्षांचा मुलगा होता आणि तो जोरजोरात हाताने पाणी उडवत होता आणि त्यांच्या मागे मागे येत होता. अमितच्या आईवडिलांनी विचार केला, अरे एवढ्या रात्रीचे दीड वाजत आलेत, हा लहान मुलगा इथे काय करतोय आणि तो पण एकटाच. अमितचे आईवडील एकमेकांकडे बघत विचार करत होते आणि तो मुलगा पाणी उडवत उडवत त्यांच्या पाठी चालत होता. रस्त्यावर कोणीच नव्हते, फक्त तो मुलगा आणि अमित आणि त्याचे आईवडील. आता अमितचे आईवडील त्या मुलाकडे बघत आहेत, पण तो मुलगा त्यांच्याकडे बघतच नव्हता. तो फक्त खाली पाण्याकडे बघून चालत होता, पाणी उडवत होता. अमितच्या आईला भीती वाटत होती. ती अमितच्या पप्पांना म्हणाली, अहो तो मला बोलवतोय. अमितची आई त्या मुलाला म्हणाली, बाळा पाणी उडवू नकोस. ते चालत राहिले. पण तो मुलगा नंतर बोलू लागला, काका थांबा ना, माझ्याबरोबर खेळा ना, आणि जोरजोरात रडू लागला, काका काका मुलाला पाठवा ना माझ्याबरोबर खेळायला. आता अमितच्या आईवडिलांना डाऊट, संशय आला, हे काहीतरी वेगळंच दिसतंय. म्हणजे त्यांना वाटलं की हा काहीतरी भूताटकीचा प्रकार आहे. तसे अमितचे आईवडील दोघेही हनुमान चालिसा म्हणायला लागले आणि दोघेही अमितला म्हणाले, पाठीमागे बघू नकोस बाळा. आणि दोघेही हनुमान चालिसा म्हणत म्हणत पाण्यातून वाट काढत पटापट चालत होते. आता ते आपल्या घराच्या जवळजवळ पोहोचत आले आणि त्यांनी पाठी वळून पाहिले तर पाठी कोणीच नव्हते. तो लहान मुलगा अचानक आला होता, तसाच अचानक गायब झाला. आता अमित व अमितचे आई वडील कसेबसे घरी पोहोचले. त्यांनी हनुमानाचे आभार मानले. अमितचे वडील म्हणाले, जय बजरंगबली. अमितच्या आईला म्हणाले, बघ, आपण दोघांनीही हनुमान चालिसा बोलली म्हणून आपल्यावर आलेलं संकट टळलं. अमितची आई म्हणाली, हो ना, हो, तो लहान मुलगा नव्हता, तो काहीतरी वेगळाच प्रकार होता. एवढ्या रात्री दीड वाजता एवढा लहान मुलगा पाण्यात कशाला खेळेल? आणि त्यांनी देवाचे आभार मानले आणि ते झोपून गेले.
दुसरा दिवस उजाडला, सकाळ झाली. अमितची आई काम आवरून घराच्या बाहेर गेली तर त्यांना त्यांच्या बाजूची बाई म्हणाली, अहो अमितची मम्मी, काल कुठे गेला होता दिवसभर? अमितची आई म्हणाली, अहो ताई, मी, अमित आणि अमितचे वडील आम्ही तिघेही कल्याणला गेलो होतो माझ्या आईला बघायला, तिची तब्येत बरी नव्हती ना.
तर ती बाजूवाली म्हणाली, हो का? अहो, काल तुम्ही गेल्यावर काय झालं माहितीये का? अमितची आई म्हणाली, काय झालं हो?
ती बाजूवाली म्हणाली, अहो तिकडे तो किरण नावाचा मुलगा राहत होता ना, तो दहा ते बारा वर्षांचा होता. अहो तो तिकडे पाणी भरलं होतं ना, त्या पाण्यात खेळत होता आणि खेळत खेळत तो गटारात गेला आणि बुडाला आणि त्याचा मृत्यू झाला. हे ऐकून अमितच्या आईला धक्काच बसला आणि अमितची आई विचारच करत बसली आणि अमितची आई विचार करू लागली, रात्री आपण ज्या मुलाला पाहिलं तो त्याच किरण नावाच्या मुलाचा आत्मा तर नव्हता. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? पण मित्रांनो, ही केवळ एक कथा नाहीये, तर ही मुंबईत घडलेली एक सत्य घटना आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.